तुम्ही काहून बसले खुर्ची उद्या? या या या, पुढे या या. वा वा, टाळ्या वाजवा एकदा त्यांच्यासाठी जोरात. म्हणजे हा, पुढे या ना, बायात काहून बसले? पुढे या, पुढे या.
वा, पुढे या.
या या, पुढे पुढे. दाजी दाजी इकडे या. क्या बात आहे. हा या.
पुढे दाजी.
हा वा, चांगली माणसं आहेत महाराज. वा वा. बघा, काही काही गावात जर खाली बसा म्हणलं की ते घरी जातात, पण ही चांगली माणसं आहेत. ऐका, जास्त वेळ आपण कीर्तन करणार नाही. माझ्याकडे लक्ष द्या. मला पूर्ण कल्पना आहे की मला अगदी वेळेमध्ये चिंतन मांडायचंय. मी वेळेच्या पुढे 1 मिनिट सुद्धा जात नाही. माझं कीर्तन आणि जिल्हा परिषदची शाळा सारखीच आहे. भरू कव्हा बी सुटती टाइम. त्यामुळे काळजी करायची नाही, अगदी वेळेत कीर्तन सुटेल. 12च्या पुढे 1 मिनिट जाणार नाही. 1 मिनिट नाही, 12च्या पुढे 1 मिनिट नाही जाणार. हा, आणि जर 12च्या पुढे एखादा मिनिट गेलोच, हा बोलू नका, बोलू नका, असं बसा, बोलू नका. पाठीमागून रस्ता सोडा, जे मागून येतील त्याला इकून या म्हणा, समोरून नाही. आणि कीर्तनात बोलायचं नाही बरं मावशी. तुकाराम महाराज म्हणले कीर्तनात बोललं की बेंडकी व्हावं लागतंय.
कीर्तने बडबड करल कीर्तने बडबड करल
जय हो.
कीर्तने बडबड
करेल
बेंडुका भावणी येईल जन्मा.
वा विठ्ठल महाराज.
बेंडुका भावणी येईल जन्मा. कीर्तने बडबड करल कीर्तने बडबड करल.
बेंडुका होऊनी येईल ऐकलं ना मावशी? कीर्तनात बोललं की बेंडकी व्हावं लागतंय. कीर्तनी बडबड करेल जो कोणी, बेंडूक होऊनी येईल जन्मा. तरी एक म्हातारी म्हणली मला, महाराज मी हळूहळू बोलले तर? महाराज म्हणले बाई तू बारकी बेंडकी होशील पण बेंडकी होशीनच, आहे का नाही? त्यामुळे बोलायचं नाही. अगदी वेळेत चिंतन आपण मांडण्याचा प्रयत्न करूयात. फार पवित्र मंगलमय वातावरणामध्ये चालू असलेला हा भव्य दिव्य अखंड हरिनाम सप्ताह परमपूजनीय स्वामी आत्मानंदजी महाराज यांच्या आशीर्वादाने मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम चालू आहे. ज्यांनी ही परंपरा आपल्या गावाला लावून दिली असे ज्ञानबा महाराज सुद्धा या ठिकाणी आहेत. आणि एवढ्या वातावरणामध्ये आपण हा कार्यक्रम करतोय. मला वाटतं रोज जेवायला आहे 2 टाइम. अन्नदात्यासाठी एकदा टाळ्या झाल्या पाहिजे महाराज. वा. फक्त अन्नदात्याला माझी विनंती, आम्ही काय केलं महाराज, थोडासा बदल झाला पाहिजे बरं. मी थोडा माझ्या तब्येतीकडे बघून डोळे वटारू नका बरं. हा, आपल्या तब्येतीवर जाऊच नका. हा, आपण तब्येतीहून कळणारा महाराज नाही आहे. इच्छू केवढा बी असू द्या, दणका सारखाच देतो.
आणि आपण काय चीज आहे हे जर कळून घ्यायचं असेल तर आपल्या तब्येतीवर जाऊ नका बरं. त्याच्यासाठी आपल्यासोबत भांडण करावं लागतं, कारण भांडण लागल्यावर सगळ्यात आधी मी पळून जात असतो, हा आपला मोठेपणा आहे. काळजी करू नका, अगदी वेळेमध्ये आपल्याला चिंतन मांडायचं. मी थोडंसं स्पष्ट. आणि काय झालं महाराज, बोललं पाहिजे. तुम्ही आम्हाला बोलण्यासाठी उभं केलंय तर मग आम्ही खरं बोललं पाहिजे. पण आम्ही खरं बोलत नाहीत. का बोलत नाहीत माहित आहे? आम्ही जर खरं बोललो तर आम्हाला वाटतं ऐकणाऱ्याला काय येईल, राग येईल. कारण खरं बोलल्यावर काय येतो, कुणाला येतो? सख्या माईला येतो. मग तुम्हाला येणं स्वाभाविक आहे. थोडं याचं तोंड इकडे फिरव बरं, मला थोडासा प्रॉपर रिदम येणं. सिस्टीम चांगली आहे बरं दाजी तुमची, काही ताण घेऊ नका. हा, अशी सिस्टीम मी पाहिली नाही. आणि तुमचं लय कौतुक करतो, फक्त जाताना 1000 रुपये तरी द्या, नाही तर मग काय उपयोग आहे का नाही आपल्यात आपण <laughs> इकडे नाही. चांगली सिस्टीम आहे. एक विनोदाचा भाग सोडून द्या, थोडं फवारावं लागतं अधूनमधून, म्हणजे मवा पडत नाही. खरं बोलावं लागेल, स्पष्ट बोलावं लागेल महाराज. आजकाल बोलणं काळाची गरज आहे. कीर्तन हे समाज प्रबोधनाचं प्रभावी साधन आहे महाराज. इथून खूप समाज प्रबोधन होतं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये जगद्गुरु तुकोबारायाची कीर्तनातून मावळे जात होती. ही परंपरा आपण तेव्हापासून चालवत आलो, ही गोष्ट लक्षात ठेवा. पण काय झालंय, किती जेवू घालतो आपण, चूल बंद आहोत, 2 टाइम जेवायला आहे, चूलच पेटवायची नाही. पण आम्ही थोडा बदल केला महाराज. पंक्तीला 360 आणि कीर्तनाला मोजून 8. नाही पटलं महाराज मला. बघा ना तुम्ही, कीर्तनाला अख्खा मांडव, जेवायला अख्खा मांडव आणि कीर्तनाला मोजून 5 पांडव. नाही पटलं आम्हाला. आम्ही काय केलं, तरुण मंडळ, खरी तर ही जबाबदारी तुमची आहे. मला आनंद वाटला की आपल्या या सप्ताहाचं नियोजन, सप्ताहाचं जे कार्यवाह करणारी आमची तरुण मंडळी आहे, खरं तर ही धुरा सगळी तुमच्या खांद्यावर असली पाहिजे. आणि मी गावातल्या वयस्कर माणसाला धन्यवाद देतो की तुम्ही तरुणांना संधी दिली.
तरुणा भाग्यवंत नटे हरी कीर्तनात, नटे हरी कीर्तनात, नटे हरी कीर्तनात.
नटे हरी कीर्तनात.
हरी कीर्तनात. हो तरुणा भाग्यवंत नटे हरी कीर्तनात, नटे हरी कीर्तनात, नटे हरी कीर्तनात.
जय हो.
तरणा भाग्यवंत नटे हरी कीर्तनात. खरं तर परमार्थात तरुणांची गरज आहे. मी तर असं म्हणेल, राग येऊ देऊ नका, बाबा बोलायचे कीर्तनामध्ये म्हातारी माणसं कदाचित नाही आले तरी चालतील, कदाचित नाही आले तरी चालतील, पण तरुणांनी आलं पाहिजे. तर त्यांना एक जणांनी विचारलं, बाबा असं का? ते म्हणले त्याचं कारण आहे, म्हातारी माणसं कीर्तनाला आल्यानं सुधरत नाहीत, नाही आल्यावर बिघडत नाहीत. का? ते सुधारण्याच्या आणि बिघडण्याच्या पलीकडे गेलेत. उन्हाळ्यात कापसाला किती पाणी घातलं तर काही फरक पडतो का? नाही. त्याच्यातला हा गुणधर्म आहे. माझ्याकडे लक्ष द्या, आपण आलं पाहिजे. मग आम्ही काय केलं माहित आहे? आमच्या लक्षात आली आमच्या गावामध्ये ही गोष्ट की पंक्तीला माणसं मावत नाहीत, कीर्तनाला कमी येतात. मग आम्ही एक रजिस्टर केलं महाराज, कीर्तनाला हाजऱ्या घ्यायला सुरुवात केली. जे कीर्तनाला आहेत तेच उद्या जेवायला. बस. फायदा काय झाला माहित आहे? आउटपुट काय निघालं? फायदा काय झाला? पंक्तीवाल्याचा खर्च कमी झाला आणि कीर्तनाची संख्या वाढली. कळालं? जर एखादा कीर्तनाला नसेल आणि दाजी दाजी हा वट्टेहून उतरा, वट्टेहून सगळे उतरिले, तुम्ही कसे बसले? हा इकडे लक्ष, चला चला चला, मी आहे ना सांभाळेल सगळे, काळजी करू नका, इकडे लक्ष द्या. ऐका काय होतं, कॉन्सन्ट्रेट विक्षेप झाला ना मग आपली लिंक तुटते. बघा आपल्याला थोडंच ऐकायचे पण चांगलं ऐकायचे. ऐका, जेवढ्यांची हाजरी घेतली तेवढेच पंक्तीला दिसले पाहिजे, हा आमचा नियम आहे. आणि जर एखादा जर येऊन बसलाच पंक्तीला, आम्ही त्याच्याजवळ जातो, वट. ते म्हणतं काय झालं, कीर्तनाला होता का रात्री? नाही. मग वट. ते म्हणतं मी आज संध्याकाळी येतो, तरी उठ. ते म्हणलं का उद्या जेवायला येईल. फायदा झाला. अरे काय कोणाला जेवू घालतो आपण? ऐका, जेवण करणाऱ्यांनी कीर्तन ऐकलंच पाहिजे. तुम्ही हे सात्विक अन्न आहे, सात्विक अन्न आहे. संस्थेमध्ये मधुकरी मागून आणल्याच्या नंतर त्या विद्यार्थ्यांनी भजन केलंच पाहिजे, नाहीतर ती पोट फाडून बाहेर येत असते महाराज. हे अन्न आपण फार अंतकरणातून केलेलं असतं, म्हणून त्याच्यामध्ये थोडं का होईना भगवंताचं नामचिंतन आपल्याला या ठिकाणी करावं लागतं. म्हणून आपण या ठिकाणी सगळ्यांनी कीर्तनाला आलं पाहिजे, हा माझा छोटासा संदेश आहे. आणि या सप्ताहामध्ये कशासाठी घाई केली पाहिजे? या सप्ताहामध्ये कशासाठी घाई केली पाहिजे? त्याचं उत्तर असं आहे, जे तुम्हाला वर्षभर मिळत नाही त्याच्यासाठी केली पाहिजे. जेवायला तर रोजच मिळतं, थोडं रिपीट द्या मला. जेवायला तर रोजच मिळतं, पण आपल्याला हे ना एक कीर्तन ऐकायचं काम, भगवंताचं चिंतन ऐकायला कमी दिवस कमी वेळ मिळतो, म्हणून इथं गर्दी झाली पाहिजे. चला आता मी तुमची पत्रिका बघितली तर माझ्या लक्षात आलं की आध्यात्मिक चिंतन ऐकणारं आपलं गाव आहे. म्हणजे अध्यात्माच्या हायवेवर आज आलेलं हे गतिरोधक आहे.
हे गतिरोधक आहे. मग जे चिंतने ऐकणारी माणसं आहेत ती माझ्याकडे बघून डोळे वटारतील की हे हायवेवरचं गतिरोधक, कारण गतिरोधक आलं की ड्रायव्हरला राग येतो का? स्पीड कमी होते. पण गतिरोधक आल्यावर राग येऊ देऊ जाऊ नका. स्पीड कमी झाली तरी चालेल, पण अपघात मात्र होऊ देत नाही. हे त्याच्या मागचं रिझन आहे. विठाला. मग अभंग सेवेसाठी निवडलेला अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा चार चरणाचा गोड असा अभंग सेवेसाठी निवडलेला आहे. या अभंगामध्ये तुकोबाराय म्हणतात, काय सांगू आता संताचे उपकार, काय सांगू आता संताचे उपकार. साधकांनी प्रश्न केला, तुकोबाराय काय सांगता संताचे उपकार, संतांनी असं काय केलं की तुम्ही त्यांचे उपकार काय सांगू या शब्द.